नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. खुलताबाद तालुक्यातील तीर्थक्षेत्र धामणगाव गोमुखी येथील प्राचीन तीर्थक्षेत्र येथे ठिकाणी 30 सप्टेंबरला अष्टमीच्या रोजी रात्री 9 ते 11 यावेळी दुर्गा नवचंडी होम हवनाचा कार्यक्रम संपन्न झाला. धामणगावात परंपरेनुसार गेल्या अनेक वर्षापासून नवरात्र उत्सवात या यज्ञांची परंपरा आहे. याही वर्षी मोठ्या उत्साहात ही परंपरा जोपासली आहे. धामणगावमध्ये गिरिजा मातेचं प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये गिरी परिवार सेवा करतात. नवरात्रामध्ये 9 दिवस देवीची पूजा, अभिषेक, स्नान, आरती आणि उपासना होते. महिला वर्ग रात्री देवीची पूजा, आरती आणि गरबा या ठिकाणी करतात. अष्टमीच्या दिवशी ग्रामस्थ मंडळी देवीचा होम करतात. या होमासाठी तीळ, तूप, दूध, खीर असा नैवेद्य दाखवला जातो. ब्राह्मण वृंदांच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये अष्टमीच्या दिवशी होम हवनाचा सोहळा संपन्न झाला. अशा नवरात्रामध्ये 9 दिवस पूजावृत्त वैकल्य मोठ्या श्रद्धेने देवीची उपासना करतात. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.